फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आमच्या पिल्लूची फेवरेट कविता, जी तिच्या नानीने तिला शिकवलेली आहे, आज आम्ही ते तुम्हाला म्हणून दाखवणार आहोत. ऐकायचे का तुम्हाला? तुम्ही नाही म्हटलं तरी आम्ही तयारच आहोत आज. <laughs> 1, 2, 3, स्टार्ट. येडं कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार पाहून खूप भ्यालं आणि आईच्या कुशीत जाऊन दडलं. बरं बरं बरं. म्हणा मग पुढे पुढे. येडं कोकरू येताना घरी अंधार पाहून आणि आईच्या कुशीत. वा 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 वा, तालिया. कशी वाटली तुम्हाला आमची कविता, आमच्या नानीची कविता? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you, bye.